Mens Wear मध्ये आपण टी शर्ट, शर्ट, जीन्स असे कलेक्शन ठेवत असतो, पण दुकानामध्ये काहीतरी आपण सीझन वाईज कलेक्शन ठेवलं तर आपल्यासाठी बेस्ट आहे. नेमकं मी तुम्हाला कुठल्या कलेक्शनची गोष्ट करते आहे, थोडंफार तर तुम्हाला लिंक लागलीच असेल. तर मेन्स वेअर मध्ये तुम्हाला या ठिकाणी कोटी म्हणजे की मेन्स वेअर मध्ये ती कोटी येते ज्यावर आपण कुर्त्यावर घालत असतो आणि तुम्हाला या ठिकाणी ब्लेझर सुद्धा खूपच स्वस्त मिळतं, जे तुम्ही बाहेरून दोन हजार, पंधराशे, अठराशे पर्यंत अशा रेंजमध्ये घेत असतात. तर चला, असे सुंदर कलेक्शन तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मंडळी, पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला अशा कोटींचं कलेक्शन मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावर कलर कॉम्बिनेशन आहे, प्रिंट आहे आणि तुम्हाला जर कुर्त्यावर मॅचिंग साठी हवं असेल तर तुम्हाला या ठिकाणी कलर डिझाईन्स भरपूर आहेत. आणि या ठिकाणी जर तुम्हाला विचार आला असेल की इथे आल्यानंतर काहीतरी म्हणजे वेगळं कलेक्शन घेऊन जावं जे कस्टमर डिमांड करतात, तर तुम्ही हे कलेक्शन आपल्या दुकानात ठेवू शकता. जसं नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, खूपच सुंदर आहे. यामध्ये सायझेस नाहीयेत कारण हे फ्री सायझेस असतात, त्यामुळे ते, तुम्हाला डिझाईन, सायझेस वगैरे तुम्हाला लागत असेल तर साईज सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. दुसरं आपण कलेक्शन बघणार आहोत black and white colour combination मध्ये खूपच सुंदर आहे. आणि आता पुढे सीझन येणार आहे म्हणजे की दिवाळी, लग्नाचा सीझन स्टार्ट होतो, मग त्या सीझन मध्ये हे कलेक्शन जास्त सेल होत असतात. तुम्ही सॅम्पल चेक करू शकता. या ठिकाणी प्रिंट वगैरे सर्व ज्या डिझाईन्स आहे कोटीच्या या ठिकाणी लावलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. असंख्य व्हरायटी तुम्हाला मिळत असते. पण या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन सेट वाईज घ्यायचे असतात, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. आपण नेक्स्ट वळूया. या ठिकाणी तुम्हाला ब्लेझर मिळत असतं फक्त ट्रिपल नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. तुम्ही चेक करू शकता, खूपच सुंदर. असं नाही की ट्रिपल नाईनचं ब्लेझर मिळेल तर ते खूप म्हणजे असं म्हणतो ना की एकदम लो क्वालिटीचं असेल का, नाही. प्राइस वाईज, रेंज वाईज तुम्हाला कपडा सुद्धा खूप सुंदर मिळणार आहे. त्यानंतर ब्लेझर मध्ये अजून तुम्हाला मी कलेक्शन दाखवते. हे बघू शकता, चेक्स पॅटर्न आहे, छोट्या छोट्या प्रिंट मध्ये खूप सुंदर आहे. Black and white colour combination मध्ये आहे. मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे. जर तुम्हाला तुमच्या दुकानाला शोरूम बनवायचं असेल तर हे कलेक्शन बेस्ट आणि बेस्ट आहे, कारण की कस्टमरांची आता डिमांड वाढत आहे, कारण की दिवाळी येणार आहे, लग्नाचा सीझन स्टार्ट होणार आहे, तर लोकांनी जवळजवळ शॉपिंग स्टार्ट करून दिलेली आहे. पण तुम्हाला जर तुमच्या दुकानात असे काहीतरी वेगळे कलेक्शन ठेवायचे असतील तर ब्लेझर आणि कोटीचं कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. ब्लेझर सुद्धा तुम्हाला सिंगल पीस इथे मिळत नाही. या ठिकाणी ट्रिपल नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला ब्लेझरचं कलेक्शन मिळतं आणि त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईज, वेगवेगळ्या प्रिंट हव्या असेल तर तुम्ही प्रिंट घेऊ शकता. फक्त बल्क वाईज घ्यायचं एवढं लक्षात ठेवा. या ठिकाणी हे कलर तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे आणि यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला मिळत असते. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस दिली जाते. मेन म्हणजे महत्वाचा मुद्दा हाच आहे की इथे आल्यानंतर बऱ्याच महाराष्ट्रीयन लोकांना असं वाटतं की ajmera fashion मध्ये गेल्यानंतर असं वाटतं की आम्हाला हिंदी व्यक्ती मिळेल का, गुजराती व्यक्ती मिळेल का, बिलकुल नाही. या ठिकाणी आपलं आपुलकीचं व्यक्ती मिळत असतं मराठी लँग्वेजचं, तर प्रॉपर तुम्हाला सर्व्हिस सुद्धा दिली जाते. तुम्ही कलेक्शन चेक करू शकता. इथे व्हरायटी जी आहे असं वाटतं की शोरूम मध्ये आलेलो आहे की काय असं वाटतं, पण तुम्हालाही तुमच्या दुकानात जर असं शोरूम बनवायचं असेल तर एका ब्रँड सोबत तुम्हाला जुळणं गरजेचं आहे. या ठिकाणी व्हरायटीज भरपूर आहे, कलेक्शन भरपूर आहे, पण एका छोट्याशा पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय काय कलेक्शन कव्हर करणार मंडळी, म्हणून एकदा भेट द्या Ajmera Fashionला. या ठिकाणी होलसेलमध्ये हे सर्व प्रॉडक्ट तुम्हाला मिळत असतात. व्हिडिओ तर आवडलाच असेल, कारण पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कोटी आहे, ट्रिपल नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला या ठिकाणी ब्लेझरचं कलेक्शन मिळतं. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.